नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पाठीमागील काही दिवसापूर्वी माळेगावामध्ये डोंगराळी येथे यज्ञा दुसाणे म्हणून जी लहान मुलगी होती, चिमुकली 4 वर्षाची, तिच्यासोबत जे कृत्य घडलं होतं, तिची जी हत्या झाली, त्या संदर्भामध्ये आज जो सकल सोनार समाजाने जो मोर्चा काढला, तर त्या मोर्चामध्ये आज हे सगळे क्रांती चौकला सगळे जमा झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पाठीमागे कसं वातावरण झालेलं आहे. तर या मोर्चाचे जे आयोजक जे आहेत आदित्य भाऊ देवाल, ते आपल्या सोबत आहेत. त्यांच्या आपण काय भावना आहेत, आणखी हा मोर्चा जो आहे हा कसा आहे, आपण ते जाणून घेणार आहोत. आधी भाऊ, सकाळ हा जो मोर्चा आहे हा मोर्चाच्या चिमुकलीला न्याय भेटावा म्हणून आहे, तर तुम्हाला प्रशासनाकडनं कुठली विनंती?
आमची प्रशासनाला विनंती आहे की आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात येईल. सर्व समाज व आयोजक छत्रपती संभाजीनगरकर यांच्यातर्फे हा मोर्चा आयोजन केलेला आहे. नराधमाला फाशी शिक्षाच झालेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे सीएम देवेंद्रजी फडणवीस साहेब या शहरात आलेले आहे. त्यांनाही आम्ही भेटून आम्ही निवेदन देणार आहे की या नराधमाला फाशी शिक्षा झालीच पाहिजे आणि हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चाललाच पाहिजे.
आणखी आपल्या सरकारकडनं लहान मुलींच्या सुरक्षेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सरकारला विनंती आहे की याला जवळ फाशी होत नाही तोवर जे येणारा घडणारी घटना आहे त्याला आळा बसन, त्याच्यामुळे या नराधमाला लवकर फाशी देण्यात यावी.
बघू शकता भावांनो, माझ्या पाठीमागे हजारोच्या संख्येने जी लोकसंख्या जमलेली आहे ती चिमुकलीला न्याय भेटावा या आशेनं आज यांनी सकल मोर्चा काय आयोजित केलेला आहे. तर लवकरच त्या मोर्चाला यशस्वीरित्या पार पडेल. आणखी इथून पुढे यांचा जो मोर्चा जो आहे तो हा आयुक्त साहेबांच्या म्हणा किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयापर्यंत जाणार आहेत. आणखी बघू आपण दुसऱ्या भागामध्ये.
आज या मोर्चानिमित्त जे लोक जमत आहे, सर्वात पहिले तर हा मोर्चा फार पूर्वी निघाला पाहिजे होता, पण ठीक आहे. माझं एकच म्हणणं आहे की कायदे कडक झाले पाहिजे, कायदे कडक झाले पाहिजे.
सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आतमध्ये या.
आणि मला असं वाटतंय की त्या दिवशी त्याला मारून टाकायला पाहिजे होतं त्या लोकांनी या पोलिसांनी, असं माझं म्हणणं होतं.
अजून खूप लोक सर्वांना, सर्व मित्र परिवारांना विनंती आहे की सर्वांनी आतमध्ये या.
एन्काउंटर करतो ना आपण, तर त्या प्रकारे त्यांना तिथंच मारून टाकायला पाहिजे होतं, माझं एवढं म्हणणं होतं. कारण की फाशी होईल केव्हा, आता काय चालेल का, हे मॅटर काय होईल माहिती का, यानंतर अजून एखादं मॅटर होईल आणि हे मॅटर थंड होईल, पण हे मॅटर थंड होऊन द्यायला नाही पाहिजे आणि समोरच्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे बस.
तुम्हाला वाटतं का शासनानं आणखी लहान लेकराच्या बाबतीमध्ये आणखी तुझे ठोस पाऊल उचलायला पाहिजे?
100% कडक, सर्वात मोठा कायदा हा कडक झाला पाहिजे लहान मुलांच्या बद्दल. आणि असं नाही, लहान मुलींसोबतही होतं आणि लहान मुलांसोबतही असं वाईट कृत्य करतात लोक.
बघू शकता भावांनो, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पुरा सकल सोनार समाजातर्फे लाखोच्या संख्येने हा मोर्चा जो आहे हा मोर्चामध्ये गर्दी सहभागी झालेली आहे. आणखी आपण बघू दुसऱ्या भागामध्ये.
मालेगाव तालुक्यातील 3 वर्षाच्या चिमुरडीवर जो अत्याचार झाला, अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली, त्याचा निषेध म्हणून आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल सोनार समाजातर्फे मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाला समाजातील विविध घटकांनी, विविध पक्षांनी याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आज आपल्याबरोबर शकीला पठाण आहेत, जाणून घेऊया त्यांच्या भावना. मॅडम, काय वाटतंय, ही मानसिकता आहे, विकृती आहे, काय वाटतंय?
ही तर विकृतीच आहे, काळीमा भासणारी आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आज महाराष्ट्रामध्ये अनेक अशा घटना घडलेल्या आहेत. किती दिवस बलात्कार होणार आहेत, किती दिवस हत्या होणार आहेत आणि किती दिवस हे सत्र चालू राहणार आहे. मी तर म्हणते बाहेर देशामध्ये जे कानून लागू आहे, एक बार सर तन से सर जुदा, जर कानून जर आणलं ना तर मला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये आपल्या ह्या घटना घडतील. तर मला वाटतंय जर आपण बाहेर देशातलं जर कानून आणून आपल्या महाराष्ट्रात जर लागू केलं तर काय हरकत आहे? मला सांगा, खाकीचा धाक राहिला नाही का? मी माझ्या बांधवाला किंवा पोलीस भावांना मी दोषी देत नाहीये, याचं दोषी गृहमंत्री, गृह खाता आणि मुख्यमंत्री आहेत. मग हे सरकार काय करत आहे? आज आमच्या महिलावर एवढा अत्याचार होतोय, लेकरावर अत्याचार होतोय, आज हे सत्र चालूच आहे, किती दिवस राहणार आहे हे? तर मी तर म्हणते जर तुम्हाला पोलीस जर कमी पडत असतील तर तुम्ही पोलीस भरती करा, पोलिसांना वाढवा आणि त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना चांगलं सांगून आणि त्यांना मजबूत बनवून पाठवा. मग बघा ह्या गुंडाचं राज चालतंय का. जोपर्यंत आपल्या ह्याच्यामध्ये चांगलं कडक शासन येत नाही ना तोपर्यंत हे सिलसिला चालूच राहणार आहे. तर मला वाटतंय बाहेरचं कानून,
पण एकीकडे सरकार सांगतंय, केंद्रातलं आणि राज्यातलं दोन्ही सरकार सांगतंय सबके साथ सबका विकास, सगळे सुरक्षित आहे, महिला रात्री 11 वाजेपर्यंतही रस्त्यावर फिरू शकतात, पण इथे महिला तर सोडा, 3 वर्षाची चिमुरडी सुद्धा सुरक्षित नाहीये. कसं बघायचं याकडे?
बेटी बचाव बेटी पढाव कशाला अभियान केलंय, त्याचं उलट करा. पडेगा मतलब पडेगा इंडिया, बढेगा इंडिया, कशाला तुम्ही उलट करा ना. ह्यांनी जी मोहीम सुरू केली ना त्याचं उलट व्हायला लागले. कोण किती शाळा बंद झाल्या, कोणती महिला सुरक्षित आहे? आज आम्हाला घराच्या बाहेर निघायचं म्हणलं तर 10 वेळेस विचार करावा लागतो की आम्हाला कुणी मारतंय का, आमच्यावर बलात्कार होतोय का, आम्हाला छेडतंय का, आम्हाला काय करतंय, आम्हाला 10 वेळेस विचार करून बाहेर निघावं लागतंय. कोणतं सरकार आहे, काय केलं या सरकारने, सांगा मला. आज
मागे मागे मॅडम, मागे एक सोशल मीडियावर एक विषय चालू झाला होता, मुलींच्या कपड्यावरून, राहण्यावरून आणि फॅशनवरून मुलींना टार्गेट केल्या जात होतं. पण 70-80 वर्षाची जी सिनियर सिटीजन असते तिच्यावरही अत्याचार होतोय आणि ज्या मुलीला काही कळत नाही, 5 वर्षाची, 3 वर्षाची, 4 वर्षाची, अशा मुलींवरही अत्याचार होतोय. मग याला जबाबदार कोण?
मी सांगते ना, याला आहे ना, हे सरकार आहे ना, कडक कडक कानून जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे सत्र चालू राहणार आहे. आणि दोषी कडक, हा, भारतातले जे कायदे आहेत, संविधान मध्ये जे लिहिलेलं आहे ते करा ना, कडक कारवाई करा याच्यामध्ये.
आपल्याला असं म्हणायचं का भारतातले जे कायदे ते कडक नाही?
आणि हे जे बलात्कार होतात ना, ह्याच्यामध्ये जे नशा करतात, जे मुलं आहेत ना नशा करतात, ते सुद्धा जबाबदार आहेत. काय त्या म्हाताऱ्या माणसाचा त्यांचा काय दोष आहे, काय त्या चिमुकलीचा दोष आहे? आज याला कारणीभूत कोण आहे?
मी तर म्हणते गृहमंत्री साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, पोलीस भरती करा. जर आमच्या भावावर जास्त दबाव येत असेल, एका एका पोलिसाकडे 10-10 केसेस असतील, ते काय हँडल करणार आहेत? मला सांगा, आज भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही जर सुखी नाहीत, आम्ही जर सुरक्षित नाहीत, तर तुमच्या सरकार आम्हाला नकोय. पद खाली करा, निघा.
पण एकीकडे आपण एकीकडे महिला सुरक्षित नाही असा आपण आरोप करताय, पण दुसरीकडे सरकार जर बघितलं, हिंदू मुस्लिम वोट चोरी, विरोधी पक्ष वोट चोरी आणि जे सत्तेत आहेत ते हिंदू मुस्लिम, या दोनच गोष्टीला प्राधान्य देत आहे.
आम्ही चांगले सरकार आणू. दोनच गोष्टी प्राधान्य देत नाही, चालू आहे. हिंदू मुस्लिम मस्जिद मंदिर काय ते राहण्याचं तर बघा, डोकं असं किर करून टाकले. अरे आमच्या समाजाने जगायचं का नाही? सर्व धर्म समभाव. महाराष्ट्र हा संस्कृतीने नटलेला महाराष्ट्र भारत आहे. आज आमच्या भारताची दशा एवढी बेकार करून टाकली या राजकारणाने. ह्यांना हाकलून दिलं पाहिजे. एक मी तर म्हणते एक दिवस भोपाळ नेपाळ होऊ द्या, नेपाळ महाराष्ट्राचा एक दिवस नेपाळ होऊ द्या.
मॅडम, काय वाटतंय, कसं बघताय या घटनेकडे? ही घटना निंदनीयच आहे, याचं कोणी समर्थन करणार नाही, पण आजही तो नराधम जिवंत आहे.
हो हो, जिवंत आहे हीच तर शोकांतिका आहे ना. जिवंत आहे हीच तर शोकांतिका आहे. काहीतरी कडक कारवाई व्हायला हवी ना. प्रत्येक पहिले स्त्रियांना म्हणत होते तुम्ही असे कपडे घालता त्यामुळे बलात्कार होतात. त्या मुलींनी कोणते कपडे घालायला पाहिजे होते, म्हणजे ही घटना व्हायला नको होती. तिला तर काही कळतच नव्हतं ना. बरोबर आहे का नाही? कोणाकडून काही होत नसेल तर आमच्या हवाले करायला हरकत नाही.
मॅडम, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री पद देवेंद्र फडणवीस यांच्याचकडे आहे आणि ते सांगताय महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेत सगळे व्यवस्थित आहे. आज त्या सरकारला एक वर्ष पूर्ण झालंय, कसं बघताय तुम्ही याच्यात?
सरकारच्या ह्याच्यामध्ये मला काही जास्त समजत नाही. मला फक्त या घटनेबद्दल बोलायचंय. हे असं परत व्हायला नको, त्याच्यासाठी कडक कायदा व्हायला पाहिजे.
कायदे भरपूर आहेत आपल्याकडे, कडक कायदे आहेत, चांगले कायदे आहेत.
कमीत कमी मुख्य पण त्याच्यात पळवाटा पण नाही नाही, त्याच्यात पळवाटा आहेत ना, कायद्यामध्ये पळवाटा आहेत ना, त्यामुळेच तर एवढं होतंय.
निर्भया सारखा सुद्धा कायदा आपल्याकडे आहे.
किती ठिकाणी अशा घटना घडल्या आहेत, असं घडायलाच नको पाहिजे ना.
काय वाटतं याच्यावर, जो नराधम आहे त्याला काय शिक्षा दिली गेली पाहिजे?
एक मिनिट, एक मिनिट. नाही, फाशी नको, फाशी नको. तर जेवढे त्रास त्या मुलीने भोगलाय तेवढाच त्रास त्याला पण व्हायला पाहिजे. त्याचे पण पार्ट वेगळे वेगळे करायला हरकत नाही ना. तसाच करायला हरकत नाही.
या मोर्चामध्ये सहभागी महिला होत्या, या महिलांचा हा आक्रोश आहे. आज आपल्या बरोबर एक चिमुरडी आहे.
आपण तिच्याही भावना या निमित्त जाणून घेऊया. काय वाटतंय समोर?
त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे आणि शिक्षा ही साधी सुधी फाशी नव्हे, फाशीनी तर काय 2 सेकंदात जीव जाईल हो त्याचा. त्याला कडकडाटीची शिक्षा झाली पाहिजे. ज्याप्रमाणे सौदी अरेबियामधला लॉ आहे ना, अशा प्रकारची काही घटना घडल्यास त्या आरोपीला तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकण्यात येतं. त्या प्रकारची शिक्षा आपल्या भारतात लागू झाली पाहिजे आणि ती शिक्षा फक्त शासनाकडून नव्हे तर ती शिक्षा या जनतेच्या हाताने घडली पाहिजे. की त्याला
आपल्याला असं वाटतंय का त्या नराधमाला जनतेच्या हवाली करण्यात यावं?
मला तर तेच वाटतंय, मला तेच वाटतंय. जर असं काही ते लॉ, ते आपण लॉच्या अपोज मध्ये नाही जाऊ शकत, ती गोष्ट वेगळी, पण लॉ असा बनायला पाहिजे की त्या नराधमाला या जनतेच्या हवाले करायला पाहिजे, जेणेकरून त्याचे हाल बघून पुढचा कोणी नराधम, पुढचा कोणी असा राक्षसी वृत्तीचा माणूस उठून अशा प्रकारचा प्रकार करण्याचा, अशा प्रकारचे अत्याचार करण्याचा विषय देखील डोक्यात आणणार नाही. तेव्हा खऱ्या अर्थाने आपला महाराष्ट्र हा स्वातंत्र्य झाला, आपला भारत हा स्वातंत्र्य झाला, हे खऱ्या अर्थाने तेव्हा आपण म्हणू शकू.
मग असं वाटतंय का का आज भारत महाराष्ट्र खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याने महिलांना स्वातंत्र्य मिळालं नाही असा आपला आरोप आहे का?
स्वातंत्र्य मिळालेलं असेलही पण सुरक्षितता तेवढी मिळालेली आहे की नाही याच्यावर अजूनही प्रश्न आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात फक्त रांझाच्या पाटलांनी एका पर स्त्रीवर गैरनजर टाकली होती, तेव्हा शिवरायांनी त्याचे हात पाय कलम केले होते. त्या शिवरायांचा महाराष्ट्रात जर आज अशी घटना घडते आहे तर आम्हाला लाज वाटली पाहिजे. आम्ही शिवरायांना स्वतः त्यांच्या विचारात
पण त्याच छत्रपतींचं नाव घेऊन विरोधी पक्षी असतील किंवा सत्ताधारी असतील हे राजकारण करतायत.
राजकारणाबद्दल मी बोलू शकत नाही, कारण मी अजून त्या स्टेजला पोहोचलेली नाही. परंतु मला फक्त सध्या माझा आक्रोश हा आहे की या प्रकारची घटना परत घडायला नको. अशा प्रकारची चिमुकली असो, एखादी स्त्री असो, तिच्यावर अशा प्रकारचा अत्याचार परत व्हायला नको.
राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आज छत्रपती संभाजीनगरला आहे, तुमच्या माध्यमातून त्यांना काय मेसेज देणार, काय आव्हान करणार?
सर, मला फक्त एकच मांडायचं आहे की आपण पुढे असा कायदा आपण शासनासमोर असा कायदा मांडावा की ज्याच्यामध्ये या नराधमांना अशी शिक्षा व्हायला हवी की ज्याच्यानंतर समोर उठून परत कोणी असा विचारही डोक्यात आणणार नाही की अशा प्रकारे काही प्रकार होऊ शकतो किंवा अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडायला नको. फक्त एवढीच विनंती.
या होत्या मोर्चातील सहभागी महिला भगिनी व आज प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपला आक्रोश, आपल्या भावना जनतेसमोर मांडत आहे. मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. या मोर्चाच्या आक्रोशातून त्यांना आपापल्या पद्धतीने आव्हान करण्यात येत आहे. मॅडम, काय वाटतं?
हे आपण नेहमी मोर्चे वगैरे काढतो, सगळं करतो, पण सरकार त्याकडे लक्ष देत नाहीये. तात्पुरते आपल्याला लेखी स्वरूपात देतात की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू, पण ते होत नाही. जोपर्यंत भर चौकात त्या व्यक्तीला शिक्षा होणार नाही, त्याचे 4 दिवस त्याला असं लटकून ठेवलं पाहिजे आणि त्याच्या बोटाचे तुकडे तुकडे करून त्याला फाशीवर दिलं पाहिजे, नंतरच फाशीवर दिलं पाहिजे आणि ते सगळ्यांच्या जनतेसमोर दिलं पाहिजे. कारण आणि त्याची गय करू नये सरकार. उद्या काय करतात हे लोक, त्यांना अरेस्ट करतात आणि नंतर म्हणतात की आम्ही माफीचा साक्षीदार बनतो, आम्ही माफी मागतो, आमच्याकडून चुकी झाली. पण सरकारने त्यांना माफ करू नये, त्यांची गय करू नये. जिजामातांनी कधीही त्यांची जे गय केली नाही, त्यांना डायरेक्ट त्यांना तलवारीने त्यांचे मुंडके छाटून टाकलेले आहेत. तसंच या पद्धतीने महिलांच्या हातात तलवारी द्या आणि असं कृत्य करून दाखवा की ती शिक्षा महिलांच्या हाताने व्हावी, मुलींच्या हाताने व्हावी.
आपल्याला असं वाटतंय का महिलांना आता संरक्षणासाठी शस्त्र द्यायला सरकारनी परवाने इश्यू करायला पाहिजे?
नक्कीच नक्कीच या गोष्टी व्हायलाच पाहिजे. तरच प्रत्येक महिला जर जोपर्यंत शस्त्र हातात घेणार नाही जिजामाता सारखं, तोपर्यंत हे कृत्य थांबवू शकत नाही. कारण की त्याला अटक होते, महिनाभर अटक होते, 2 महिने अटक होतात, पण तो माशी साक्षीदार बनतो माफीचा. त्याच्यानंतर त्याला असं म्हणतात की तुम्हाला जन्मठेप देतो, जन्मठेप पण देऊ नका त्याला, त्याला डायरेक्ट द्यायची शिक्षा तर फाशीची द्या, नसता ती शिक्षा देऊ नका, मग काहीच देऊ नका तुम्ही.
मॅडम, आजपर्यंत आपण बघत आलोय, मागे जेवढ्याही अशा घटना घडल्या, जेवढे अत्याचार झाले, त्याबाबत फक्त आपण मेणबत्त्या लावल्या आहे, पण जो नराधम आहे त्याला आपण कधी काडी नाही लावली, फक्त मेणबत्तीला काडी लावली.
हा,
काय वाटतं?
बरोबर बरोबर आहे. त्याला पेटून पण द्यायला पाहिजे अशा गोष्टीला आहे ना, मेणबत्त्या लावण्यापेक्षा त्याला सगळ्यात एक तर जाळून टाका, त्याला त्याचे तुकडे करा. हेच विषय आहे ना, हाच पर्याय आहे. त्याला फाशी होणे शक्यच आहे, शक्य झालंच पाहिजे ते, आणि सरकारने हे केलंच पाहिजे.
हा आक्रोश आज छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारे राज्याचे गृहमंत्री तथा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचेल का, ही एक शोकांतिकाच आहे. आणि जर मुख्यमंत्र्यापर्यंत हा आक्रोश जात असेल तर मुख्यमंत्र्यांनी याबाबत कठोर पावलं उचलावी अशी या आक्रोश मोर्चातील महिलांची मागणी आहे. डॉक्टर साहेब, आज आपण आक्रोश मोर्चा काढतोय, आक्रोश मोर्चाला हरकत नाही, पण या आक्रोश मोर्चाने त्या चिमुरडीलाच नव्हे पण महाराष्ट्रात आजपर्यंत झालेल्या अशा घटनेंना खरंच न्याय मिळेल का, काय वाटतंय?
आज चिमुकलीवर अन्याय झाला, अशा अनेक घटना झालेल्या आहेत आणि न्याय असा मिळत नाही, न्याय मिळवावा लागतो अशी आजची रचना आहे. आजचं जे कोर्ट कचेरीचा मामला आहे याला फार दिरंगाई होत असते, म्हणून हा खटला फास्ट ट्रॅक मध्ये चालवून लवकरात लवकर एक महिन्याच्या आतमध्ये या नराधमाला फाशी झाली पाहिजे ही या समाजाची मागणी आहे आणि न्याय मिळेलच, न्याय मिळवलाच पाहिजे अशा भूमिकेतून आम्ही आज ह्या मोर्चा काढतोय.
फास्ट ट्रॅक मध्ये खटला चालणारच, यात वाद नाही. पण आजपर्यंत आपण जर बघितलं तर या केसेस मध्ये असं कधीच घडलं नाहीये महाराष्ट्रात तरी का अशा केसेस मध्ये फाशीची शिक्षा झाली, जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंत जातात किंवा सबळ पुराव्या अभावी त्याला सोडून देण्यात येतं किंवा त्यावेळेस काही प्रकरणांमध्ये राजकीय हस्तक्षेप असतो. आपणही राजकारण जवळून बघितलं, समाजकारणही बघितलेलं आहे. कसं बघता या प्रकरणांकडे?
मी असं म्हणेल की न्याय हा जो इतका समाज महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरलेला आहे तर निश्चितच आम्ही न्याय मिळवूनच घेऊ, मिळूच. आणि या नराधमाला आता फाशीची शिक्षा ही आमची मागणी आहे. कायद्याप्रमाणे त्याला जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर शिक्षा व्हावी, कारण दिरंगाई ही कोर्ट कचेरीमध्ये होत असते, परंतु फास्ट ट्रॅक मध्ये लवकरात लवकर याचा निकाल लागू शकतो.
साताऱ्याच्या डॉक्टरच्या आत्महत्येचं प्रकरण अजूनही ताजच आहे. त्या डॉक्टरांची राख आजही शांत झालेली नाही. संपूर्ण महाराष्ट्रात नाही, भारतभर त्याचं पडसाद उमटले होते. आपणही त्याची दखल घेतली होती. पण अशा केसेसमध्ये न्याय मिळण्यास विलंब होतोय.
विलंब तर होतो, यामध्ये तारीख पे तारीख हे सर्वांनाच माहिती आहे. तर या केसमध्ये असं काही होणार नाही आणि जेव्हापर्यंत या प्रज्ञा जगदीश दुसानेला न्याय मिळणार नाही तेव्हापर्यंत सुवर्ण समाज हा शांत बसणार नाही आणि हा आपल्या भूमिकेवर राहील, ठाम राहील जेव्हापर्यंत न्याय होणार नाही.
आपल्याकडे निर्भयासारखे कायदे आहेत, वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे कायदे आहेत, वेगवेगळ्या घटना आहेत, त्या घटनेनुसार आपल्याकडे सजा पण आहे, पण त्याचा अंमल होताना दिसत नाही. आज राज्याचे गृहमंत्री तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरला आहे. याबाबत शिष्टमंडळ आपलं त्यांची भेट घेण्याची काही शक्यता आहे का?
आम्ही त्यांची काही वेळ घेतलेली नाही, परंतु आपण आम्हाला तर सांगितलं, आम्ही निश्चितच त्यांना भेटून गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना भेटून ही न्याय मागणी त्यांच्या समोर मांडून न्याय मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
असं वाटतंय का या घटना घडूच नाही यासाठी कायदा झाला पाहिजे?
या अशा गोष्टीसाठी संस्काराची गरज आहे आणि आता संस्कारच जर नसतील तर अशा घटना तर सगळ्या भारतभर घडतात. या मुलीचा छोटीशी मुलगी आहे, या आधी सुद्धा बदलापूरला अनेक घटना झालेल्या आहेत, अनेक ठिकाणी घटना झालेल्या आहेत, परंतु म्हणावं तसं अजून त्या प्रमाणामध्ये तितक्या प्रमाणात लवकरात लवकर न्याय मिळालेला नाही. न्याय हा
सरकारला आणि समाजाला काय आव्हान करणार?
समाज रस्त्यावर उतरलेला आहे मोठ्या संख्येने, खूप मोठ्या संख्येने महाराष्ट्रभर जागृती झालेली आहे आणि हा समाज रस्त्यावर तेव्हापर्यंत राहील जेव्हापर्यंत आमच्या प्रज्ञाला न्याय मिळणार नाही.
हे होते समाजाचे वरिष्ठ नेते डॉक्टर वानखेडे सर. आज आक्रोश मोर्चाच्या रूपाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आक्रोश आपल्याला दिसतोय. अशा घटना घडूच नये अशी सर्वांची भावना आहे. सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा हीच भावना आहे. मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री याची दखल घेतील का? आक्रोश मोर्चामध्ये सहभागी सर्व इथं आक्रोश करत आहे. राज्याचे गृहमंत्री यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करत आहेत. अहो, काय वाटतंय? आक्रोश मोर्चा आहे, जेवढा निषेध करावा घटनेचा तेवढा कमीच आहे. कसं बघता?
मला तरी वाटतं, माझं वैयक्तिक मत असं आहे, तो हरामखोर माझ्या समोर असताना त्याला मी जिवंत जाळला असतं. पण हे आपलं कायद्याचं राज्य आहे. कायद्याच्या राज्याने त्याला फास्ट ट्रॅकला घेऊन त्याला 3 महिन्याच्या आत शिक्षा झाली पाहिजे. मी पदाधिकारी म्हणून एक विनंती करतो सरकारला आणि देवेंद्र फडणवीसांना, मुख्यमंत्र्यांना, की त्याला फास्ट ट्रॅकवर घ्या, सरकारी वकील उज्ज्वल निकम नेका आणि 3 महिन्यात त्याला शिक्षा लावा फाशीची.
पदाधिकारी असणं या चांगली गोष्ट आहे, पण इथे आपण समाज म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून सहभागी झालाय. सर्वांच्या ह्याच भावना आहेत. मला एक सांगा, आपण पदाधिकारी पण आहात, आपल्याकडे वेगवेगळे कायदे आहेत, पण ते पुरेसे आहेत का?
कायदे वेगवेगळे जरी असले, सगळ्यांनी मनावर घेतलं, सरकारने मनावर घेतलं आणि हे जन आंदोलन आणखी पेटलं तर सरकारलाही मान्य करावं लागेल की याच्यात काहीतरी तीव्रता आहे आणि फास्ट ट्रॅकवर घेऊन त्याला 3 ते 4 महिन्यात शिक्षा लागण्याचे चान्सेस आहेत.
30 दिवसामध्ये निर्णय सरकार देऊ शकतं. अफजल गुरु सारख्या प्रकरणामध्ये रात्री 12 वाजता सुप्रीम कोर्टाचे दरवाजे उघडले जाऊ शकतात. सर्वसामान्यांना एक न्याय आणि काही विशिष्ट प्रकरणात एक न्याय असं वाटत नाही का?
नाही नाही, असं मला नाही वाटत, पण या प्रकरणात नक्की त्याला फास्ट ट्रॅकवर घेऊन शिक्षा होईल एवढं मी सांगतो.
काय वाटतं, कसं बघताय घटनेकडे? घटना निंदनीय आहे, पण न्यायासाठी जन आक्रोश करावा लागतोय.
अतिशय दुर्दैवी घटना आहे, पण मला असं वाटतं की अतिशय मोठ्या संख्येने छत्रपती संभाजीनगरकर सगळे इथे जमलेले आहेत. तर तुम्ही ज्या प्रकारे म्हणले की कायद्यात काही पळवाटा आहेत, तर मला असं वाटतं की आताच दादांनी जसं मेन्शन केलं की चांगल्यातला चांगला सरकारी वकील जर सरकारने नेमला आणि फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस लावू धरली तर इतर प्रकरणं एक मिनिट आपण बाजूला ठेवू, किमान या प्रकरणामध्ये लवकरात लवकर त्या पीडित मुलीला न्याय मिळाला पाहिजे, अशी आमची सगळ्यांची भावना आहे, मागणी आहे.
फक्त प्रश्न फक्त एका चिमुरडीचा नाहीये, वारंवार ह्या घटना घडताय, या घटना घडूच नाही यासाठी काय करता येऊ शकतं, सरकारने काय करायला पाहिजे?
वेगवेगळ्या पातळ्यांवर यासाठी काम करावं लागणार आहे. सरकार म्हणूनही काम करावं लागणार आहे, समाज म्हणूनही आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि एक गोष्ट थोडीशी फ्रेमच्या बाहेर गेल्यासारखी वाटेल, पण आपल्याला आता थोडीशी योगी पॅटर्नची गरज आहे मला असं वाटतं. 4-5 जणांनी ज्यांनी असे कृत्य केलेले त्यांचा जर एन्काउंटर झाला तर कोणी धजावणार नाही असं करण्याचं.
हे अतिशयोक्ती नाही, ही योग्य मागणी आहे, चौकटीच्या बाहेर पण नाहीये. आज राज्याला या गोष्टीची गरज आहे का? आणि जन आक्रोश आपण बघताय, जन आक्रोश मोर्चातून सुद्धा हीच भावना समोर येते. याबाबत राज्य सरकारने विचार करायला पाहिजे का?
नक्कीच विचार करायला पाहिजे. राज्य सरकारने नक्कीच याबाबत विचार करायला पाहिजे. आणि विशेषतः आपलं गृह विभाग जे आहे आणि आपली न्यायव्यवस्था जी आहे, अशा ज्या केसेस आहेत ज्याचा निकाल लवकरात लवकर कसा लागेल आणि असे कृत्य करण्याची कुठल्याच व्यक्तीला याच्यानंतर मनात इच्छा सुद्धा येणार नाही, असा न्याय या मुलीला मिळाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला अशी शिक्षा झाली पाहिजे.
काय वाटतं, सरकारने यामध्ये काय करायला पाहिजे?
लवकरात लवकर त्यांना फाशी शिक्षा द्यायला पाहिजे अशीच आमची इच्छा आहे सर.
फाशीची शिक्षेची मागणी सगळे करता करायलाही पाहिजे, हा सर्व अधिकार पण आहे, पण एका जणाला फाशी देऊन हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार का?
कायद्यात काही बदल करून या गोष्टी करायला पाहिजे.
फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कायद्यात बदल झाले पाहिजे, असं सर्वांची मागणी आहे. बघूया राज्य सरकार याकडे कसं बघतं.
या, या. नाही, नाही, नाही लावायचं मी.
आक्रोश मोर्चा, आपण आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे.
हा.
संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आज रस्त्यावर आहे. काय वाटतंय, सरकार याकडे लक्ष देणार?
आता तुम्ही बघू शकता, आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे, ते पण बघा, पोलीस प्रशासन त्यांना रिपोर्ट देईल की आज आपल्या शहरात आक्रोश मोर्चा होत आहे. आणि प्रशासनाला विनंती अशी, मुख्यमंत्री साहेब आपल्यास विनंती आहे की आमच्या दुसाने परिवाराला ना सरकारी नोकरी द्या, ना 25 लाख रुपये द्या, फक्त त्या नराधमाला फाशी द्या, हीच आमच्या परिवारातर्फे त्यांना विनंती आहे साहेब.
एका नराधमाला फाशी दिल्यामुळे आपल्याला असं वाटतं का हा प्रश्न निकाली निघेल?
अहो, एका या हरामखोराला जेव्हा फाशी भेटल, येणारी घटना घडणार नाही साहेब.
असं वाटत नाही का अशा घटना घडूच नाही यासाठी आपण एक वेगळा अजून एखादा कायदा अंमलात आणायला पाहिजे?
100% हा एखादा कायदा अंमलात आणायला पाहिजे.